नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
तब्बल 183 वर्षांची परंपरा असणाऱ्या सांगलीतील श्री गणपती पंचायतन संस्थांच्या शाही गणपतीची आज प्रतिष्ठापना करण्यात आली आहे. सांगली गणपती संस्थानचे अधिपती श्रीमंत विजयसिंह राजे पटवर्धन आणि आदित्य राजे पटवर्धन यांच्या उपस्थितीत शाही गणपतीची आरती करण्यात आली. प्रारंभी मुख्य गणेश मंदिरापासून शाही गणपतीची शाही लबाजम्यांसह पारंपरिक वाद्यांच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली. ही मिरवणूक दरबार हॉल येथे आल्यानंतर युवराज आदित्यराजे पटवर्धन यांनी गणरायाचं दर्शन घेत स्वागत केलं. त्यानंतर दरबार हॉलमध्ये शाही गणपतीची प्रतिष्ठापना करण्यात आली. गेले 183 वर्षांपासून सांगलीमध्ये पटवर्धन घराण्याकडून शाही गणपती बसवण्याची परंपरा आहे. पुढील 5 दिवस वेगवेगळे कार्यक्रम या निमित्ताने आयोजित केले जातात. पाचव्या दिवशी दुपारी पटवर्धन घराण्याच्या मान्यवरांच्या उपस्थितीत सांगलीतून रथोत्सव करत शाही मिरवणुकीने सरकारी गणपतीचे विसर्जन केले जाते.
आज सकाळी गणपती महाराजांची प्रतिष्ठापना झाली दरवर्षीप्रमाणे आणि आता पुढचे पाचही दिवस सुंदर सांस्कृतिक कार्यक्रम आहेत आणि दरबार हॉलमध्ये सांगलीकरांच्यासाठी उत्तम व्यवस्था ठेवली आहे, तेव्हा त्याच्यात येऊन भाग घ्यावा आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचा आनंद घ्यावा असे मी सांगलीकरांना आमंत्रण करतो आहे. पाचव्या दिवशी नेहमीप्रमाणे रथोत्सव होईल आणि त्याच्यानंतर विसर्जन. त्या रथोत्सवात सुद्धा सांगलीकरांनी मोठ्या प्रमाणाने भाग घ्यावा असे मी आवाहन करतो.
समस्त सांगलीकरांना आमच्या राज घराण्याकडून शुभेच्छा. आज गणपतीचं आगमन झालेलं आहे आणि त्या प्रसंगी मी सगळ्यांना आपल्याला आमंत्रण करते की आपण नेहमीच्या उत्साहाने सांगली दरबारात येऊन त्याचा आनंद लुटावा आणि 3-4 दिवस जे काय प्रोग्राम आहे त्याच्यात तुम्ही सहभागी व्हावं आणि जरूर यावं असं आमचं सगळ्यांच्याकडनं आमंत्रण आहे. नमस्कार आणि आपल्या सगळ्यांना शुभेच्छा. विसर्जनाच्या दिवशी सुद्धा मोठ्या उत्साहाने यावं सगळ्यांनी आणि त्याच्यात सहभाग घ्यावा. नमस्कार आणि आमच्या सगळ्यांच्याकडून परत शुभेच्छा देते.
मोरया, गणपती बाप्पा मोरया. आज सकाळी 10:30 वाजता राजेसाहेब आणि राणीसाहेबांच्या हस्ते गणपतीची स्थापना झालेली आहे. आज संध्याकाळी 7 वाजता सायंकाळी राजेसाहेब राणीसाहेबांच्या हस्ते महापूजेचं आयोजन केलेलं आहे. ती 7 नंतर पूजा चालू होईल. पुढच्या येणाऱ्या 3 दिवस 28, 29 आणि 30 हे म्युझिकल कार्यक्रम, रंगारंग कार्यक्रम हे राजवाड्याच्या आवारामध्ये होतील. मी सगळ्या सांगलीकरांना आवाहन करतो, आमंत्रित करतो की त्यांनी येऊन ह्याचा आनंद घ्यावा. 31 तारखेला दुपारी 2 नंतर विसर्जन सोहळा चालू होईल. त्याच्या पहिले पान सुपारीसाठी पण मी सगळ्यांना आमंत्रित करतो आणि त्याचा आनंद घ्यावा.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.